baramati लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यावरती अद्यापही ठाम आहेत. मागील काही दिवसांपासून त्यांनी अजित पवारांच्या विरोधामध्ये आपला मोर्चा उघडलाय. त्यातच पुन्हा एकदा त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मात्र या भेटीच्या नंतरही शिवतारे यांची भूमिका कायम असून त्यांनी पुन्हा एकदा ajit pawar यांच्यावरती घणाघाती हल्ला चढवलाय.
माझा आवाका की त्याला आवाका माहीत पडेल ना आता. ह्या धमक्या का देतोय ajit pawar? मग एवढा घाबरतो कशाला? अरे बापू झुकताच नाही, अरे बापू झुकताच नाही.
पुष्पा फेमप्रमाणे डायलॉग मारत बापूंनी दादांविरोधातील पिक्चर दाखवलाय. अजित पवारांना धडा शिकवण्यासाठी vijay shivtare इरेला पेटले. त्यामुळे या वादावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विजय शिवतारेंसोबत तब्बल 1.5 तास चर्चा केली. मात्र शिवतारे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत.
बापू आपल्याला ऐकावं लागेल, युतीचा धर्म पाळावा लागेल. मी म्हटलं ठीक आहे, 2-4-5 दिवस मी सर्वांशी चर्चा करतो, लोकांशी चर्चा करतो, वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरवू. मी साधारणतः 2 दिवसानंतर पुण्याला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवू काय होईल.
शिवतारे मला भेटले, मी त्यांना सांगितलं आपली राज्यात महायुती आहे, युती धर्म पाळणं हे आपलं शिवसेनेचं कर्तव्य आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ते गेलेत. त्यांची आता तब्येत ठीक नाही, त्याचं ट्रीटमेंट सुरू आहे. आणि मला वाटतं महायुतीमध्ये आमचे सर्व कार्यकर्ते शिवसेना पूर्णपणे जिथं ज्याचा कॅन्डिडेट असेल त्याला पूर्ण ताकदीने मदत करून निवडून आणणार.
2019च्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची विजय शिवतारेंची जखम 5 वर्षांनंतरही भरलेली नाही. त्यावेळी प्रचारादरम्यान अजित पवारांनी दिलेला इशारा, वापरलेली भाषा आजही जशीच्या तशी शिवतारेंना आठवतीये. त्यामुळे महायुतीत असूनही शिवतारेंनी दादांना पाडण्याचा चंग बांधलाय.
अरे vijay shivtare, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतोय ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
नाही, एवढं ajit pawar आणि vijay shivtare कोण आहे मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल. अरे vijay shivtare, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय ajit pawar? मग माझा आवाका किती हे बोललेले ajit pawar आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
विजय शिवतारेंनी सोमवारी दुपारी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. baramati त लढणं कसं महत्त्वाचं आहे, तिथली गणितं कशी आहेत हे पटवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र युतीचा धर्म मोडून चालणार नाही, आपल्याला माघार घ्यायला लागेल अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी शिवतारेंची समजूत काढली.
माझं baramati त लढणं कसं महत्त्वाचं आहे, तिथली गणितं कशी आहेत हे पटवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसंच आपण मला थांबवू नका अशी विनंतीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना केली. अगदी पवार घराण्याला सर्वसामान्य माणूस कंटाळल्याचं सांगत आपल्याला पूरक वातावरण असल्याचं मुख्यमंत्र्यांना सांगितलं. मात्र युतीचा धर्म मोडून आपल्याला चालणार नाही, बापू माझं आपल्याला ऐकावं लागेल, आपल्याला माघार घ्यायला लागेल, ते त्यांच्या कर्मानं मरतील, आपण त्यांच्या पराभवाचे धनी व्हायला नको असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं शिवतारेंनी सांगितलं.
ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल, पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं. पण मी एवढ्यासाठीच म्हणतो की अन्यायाची लढाई आमची स्वतःची संपूर्ण baramati लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जनसामान्यांची आहे. म्हणून मी अगोदरच सांगितलं होतं की ही लढाई पवार वर्सेस कॉमन जनता अशी आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक असा हा आहे, त्यामुळे आपण मला थांबवू नका असंही मी त्यांना सांगितलं.
अजिबात नाही, अजिबात नाही. कोण कोणाच्या कर्मानं मरेल हा शब्द आजच्या पूर्ण एक सव्वा तासाच्या चर्चेमध्ये बिलकुल आलेला नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय असा शब्द बोललेले नाहीत, मी त्याला साक्षीदार आहे. शिवतारे बापूंचं एक म्हणणं होतं की ती जागा अडचणीमध्ये आहे, ती जागा निवडून येण्यामध्ये जेवढं सोपं वाटते तेवढं सोपं नाही. त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सोपं नसेल तरी आपल्याला ती जागा काही झालं तरी निवडून आणायची आहे. त्यामुळं कोण कोणाच्या मरणानं मरेल वगैरे असं वाक्य मुख्यमंत्री महोदयांकडनं बिलकुल गेलेलं नाही, हे मी दाव्यानं सांगतो तुम्हाला.
दरम्यान vijay shivtare दिवसेंदिवस जास्तच आक्रमक भूमिका घेत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवतारेंना समज द्यावी अशी राष्ट्रवादीची मागणी आहे. तर भाजपा नेते चंद्रकांत पाटलांनी विजय शिवतारेंना सूचक इशारा दिलाय.
शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांना योग्य समज देतील. आमच्यासाठी vijay shivtare हा विषय संपलेला आहे. फार त्यांना महत्त्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देत नाही. vijay shivtare हा विषय संपलेला आहे आणि त्याच्यावर कृपा करून आपण राष्ट्रवादी पक्ष म्हणून तरी आम्ही पडदा टाकलेला आहे.
या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या 10-12 वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयेने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोक जरा दबकूनच असतात देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात. तो औषध घेऊन बरा होण्याच्या ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो.
baramati मतदारसंघात ajit pawar चक्रव्यूहात अडकले. एकीकडे पवार कुटुंबातील सदस्य उघडपणे विरोधात भूमिका घेत आहेत, तर दुसरीकडे विजय शिवतारेंच्या रूपानं महायुतीतील मित्रपक्षातील नेत्यांनी दंड थोपटले. त्यामुळे ajit pawar हा चक्रव्यूह कसा भेदणार हे बघणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news.